जरांगेंची वीस तारीख यशस्वी ठरली तर दोन हजार चोवीसचा मुख्यमंत्री बदलू शकतो हे सरकारला समजतं. लक्षात असू द्या, केजरीवाल हा चेहरा आंदोलनांच्या माध्यमातून चमकला आणि पुढे मुख्यमंत्री म्हणून दिसला. जरांगेंना मुख्यमंत्री म्हणून आजही पसंती आणि आता तर कुट्टीत लोक मागे उभा केले. कधी जर वीस जानेवारीचा प्रयोग यशस्वी झालाच तर लिहून घ्या, सगळे सर्वे आणि यंत्रणा सुद्धा दोन हजार चोवीसचं राजकीय वातावरण स्पष्ट करू शकत नाही. नेमकं घडलंय का? मनोज जरांगेंचा अण्णा हजारे होणार का? अशा काही बातम्या ज्या होत्या त्या सोशल मीडियावरती दिसल्या. पण मनोज जरांगेंचा जर अण्णा हजारे झाला तर लक्षात राहू द्या, याच अण्णा हजारेंच्या आंदोलनातून अरविंद केजरीवाल यांचा जन्म झाला होता आणि पुढे जाऊन राजकीय वातावरण वेगळ्याच दिशेनं गेलं होतं. आताच्या सुद्धा घडीला मनोज जरांगे पाटील यांना राजकीय टच नाही असं नाही. मनोज जरांगे पाटील भल्या भल्या राजकीय नेत्यांना गोल गोल घुमवू शकतात हे तर त्यांच्या आतापर्यंतच्या आंदोलन आणि उपोषणाच्या माध्यमातून दिसूनच आलं. अख्खी सरकारी यंत्रणा त्यांच्या पायाशी आहे, परंतु कुठे, कधी आणि केव्हा आणि कसं बोलायचंय याचं मॅनेजमेंट जरांगेंना जमलंय, त्यामुळे अजूनही मैदानामध्ये टिकून आहेत. जर सरकारच्याने मनोज जरांगे मॅनेज होत नाहीयेत तर याचा अर्थ असा की मनोज जरांगे पाटील राजकारणावरती पीएचडी करून बसलेत. आता काय घडलंय? मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटलांनी पुन्हा एकदा सरकारवरती टीका केली आहे. अंतरवाली सराटीच्या नादी लागू नका, राजकीय जीवनात कधीच दिसणार नाही तशी वेळ तुमच्यावर येईल, असा इशाराच जरांगेंनी सरकारला दिला. यावेळी बोलताना त्यांनी भुजबळांवरही नाव न घेता टीका केली आहे. सव्वीस जानेवारीला मुंबईत किती मराठे येतील हे फक्त बघा, असा टोला जरांगेंनी भुजबळांना लगावला. मनोज जरांगे पाटील यांनी अंतरवाली ते मुंबई दौऱ्यासंदर्भातील टाइमलाईनही सांगितली. अंतरवाली ते मुंबई दरम्यान सहा ठिकाणी मुक्काम असणार आहे. दररोज साधारण सत्तर ते ऐंशी किलोमीटर ही पायी रॅली असणार आहे, अशी ही माहिती जरांगे यांनी दिली आहे. अंतरवाली ते मुंबई दौऱ्याची टाइमलाईन सुद्धा समोर आली आहे. कुठं जेवायचं, कुठे थांबायचं, कुठं उठायचं आणि कुठे बसायचं हे सगळंच सगळंच ठरलेलं आहे. अहो, ज्याची फक्त आणि फक्त गावाकडे दोन एकरची शेती आहे, भुजबळ सांगतात त्याप्रमाणे जरांगे जर सासऱ्याच्याच तुकड्यावरती तुकडे मोडत असणारे, भाकरीवरती तुकडे जर मोडत असतील तर त्या जरांगेंनी अख्ख्या महाराष्ट्राचा दौरा केला कसा? यावरून लक्षात येते ती मॅनेजमेंट. आणि दुसरी गोष्ट, जे छगन भुजबळ त्यांच्या आंदोलनांच्या सभांच्या माध्यमातून सांगू पाहतायत की आमचे मंत्री जे कुणासमोर वाकत नाहीत ते जरांगेंची पाय धरतायत, याचाच अर्थ लक्षात येतोय का की मनोज जरांगे पाटलांनी जर सरकारला झुकवलंय तर याचा अर्थ मनोज जरांगे पाटील त्या अँगलने मॅनेज होत नाहीयेत. आणि जर आता वीस जानेवारीचा प्रयोग जर मनोज जरांगे पाटलांचा यशस्वी ठरतोय तर यातून एक नवीन राजकीय चेहरा सुद्धा जन्म घेईल. मनोज जरांगे पाटलांसारखा व्यक्ती जर मुख्यमंत्री म्हणून समोर येत असेल आणि तसा जर प्रोजेक्ट केला गेला तर वातावरण फिरायला वेळ लागणार नाही. या अगोदरचं अरविंद केजरीवाल हे एक उत्तम उदाहरण राहिलंय.
त्यामुळे देवेंद्र फडणवीस असो किंवा एकनाथ शिंदे असो, दोघांनाही माहिती जर जरांगे वीस जानेवारीचा प्रयोग यशस्वी करतायत तर आपण इतके पक्ष फोडून चिन्ह घेऊन किंवा यंत्रणा सर्व्हे सगळं करून सुद्धा आपल्याला बहुमत महाराष्ट्रामध्ये आणता येणार नाहीये. आणि त्यामुळे जरांगेंचे वेळोप्रसंगी पाय धरण्याची वेळ आली तरीही शिंदे सरकार धरेल, परंतु जरांगेंचा वीस जानेवारीचा प्रयोग यशस्वी होऊ देणार नाही हीच शक्यता जी आहे ती सांगते की भविष्यात दोन हजार चोवीस मध्ये जर वीस जानेवारीचा प्रयोग यशस्वी ठरला तर मात्र दोन हजार चोवीसचं राजकीय वातावरण फिरतंय. याबाबत तुमचं काय मत आहे कमेंट सेक्शनला व्यक्त व्हा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र पब्लिक.